नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा करिअर अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण सांगितलं होतं की आपण जे प्रश्न पाहणार आहोत ते पेपरमध्ये नक्की उतरणारे प्रश्न असणार आहे. ओके, नेहमीच हे प्रश्न पेपरमध्ये उतरत असतात आणि मुलं यामध्ये काहीतरी गोंधळ करायचा म्हणून करतच असतात. ओके, म्हणून आपण काय करणार आहोत की हे प्रश्न जे आहे ते तुम्हाला व्हिडिओ स्वरूपाने मी रोज रोज तयार करून पाठवणार आहे. आणि मुलांच्या पण कंप्लेंट तसे होत्या सर की रोज यायचं, तुम्हाला विचारायचं योग्य वाटत नाहीये. आम्ही काय करतो, रोज तुम्हाला प्रश्न सेंड करतो आणि तुम्ही आम्हाला तो प्रश्न व्हिडिओ स्वरूपामध्ये आमच्यापर्यंत पोहोचून द्या, म्हणून आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. ओके, या अगोदर पण आपण काही महत्त्वाचे प्रश्न पाहिले आणि आताही काही महत्त्वाचा प्रश्न तसाच आहे की काय सांगितलं प्रश्नामध्ये की पाण्याने पूर्ण भरलेल्या एका बादलीचे वजन एकोणावीस केजी आहे, तर पाण्याने अर्ध्या भरलेल्या त्या बादलीचे वजन साडेदहा केजी आहे. ओके, तर त्या रिकाम्या बादलीचे वजन किती? आता आपले पठ्ठे लय हुशार, काय आपले पठ्ठे लय हुशार, काय तर मग काय एक बादली आहे आपल्याकडं, तिच्यामध्ये पाणी टाकलं, पाणी आणि त्या बादलीचं वजन झालं एकोणावीस केजी. पठ्ठ्यानं काय केलं, अर्धी बादली घेतली. मग अर्धी बादली म्हणजे काय केलं पठ्ठ्यानं, अर्धी बादली कापून टाकली नाही का. अर्ध्या बादलीचं वजन काय सांगितलं, साडेदहा केजी. पठ्ठ्यानं अर्धी कापून टाकली, कसं उत्तर येणार याचं? अरे येड्या भाऊ, असा करशील तर वाया जाशील माय, असं काही करू नको. मी जे सांगतो त्याच्याकडे लक्ष दे तू. ओके, मी काय सांगतो पाय बाळा, इथं काय आहे आपल्याला काय सांगितलं, साडे दहा केजी जे वजन आहे ते अर्ध्या बादलीचं, म्हणजे बादली जी आहे ती पूर्ण बट्टीच्या बट्टी समधीच्या समधी बादली आहे तुझी. तू काय करतो, आंघोळीला जातो ना का अर्धी बादली का कापून टाकतो काय, अर्धी घ्यायची सांगितलं माईनं. ओके, तर भाऊ असं काही करू नको, बादली काही कापू नको, माय तुले घरात ठेवणार नाही भाऊ, कुत्र्यावानी मारण ते वेगळं. ओके, आता समोर लक्ष दे तू राजा. पाय काय सांगितलं इथं, साडे दहा केजी अर्ध्या बादलीचं वजन आहे, म्हणजे बादली जी आहे तुझी बादली बट्टीच्या बट्टी समधीच्या समधीची बादली आहे तशीच्या तशीच आहे भाऊ ती. ओके, जरी मग वाटत असला त्यो काय आहे ती बादलीच आहे भाऊ. ओके, इथं अर्धी बादली सांगितली आणि इथं काय सांगितलं आपल्याला, पूर्ण जी बादली आहे ती पूर्ण बादलीचं एकोणावीस केजी आहे वजन आणि अर्ध्या बादलीचं वजन साडे दहा केजी आहे. तर राजा काय कळलं तुला इथं, बादली काय आहे, पूर्णच्या पूर्ण बादली आहे, बादली कापायची नाही. हो, लक्षात राहू दे, बादली कापशील का नाही, घोटाळा होईल बेड्या. तर पाय समोर इथं काय सांगितलं आपल्याला, एकोणावीस केजी बादली आहे, इथं अर्ध्या बादलीचं काय वजन आहे, साडे दहा केजी आहे. म्हणून आपण काय करणार, या साडे एकोणावीस मधून काय करायचंय आपल्याला, हे साडे दहा काढून टाकायचंय. का, कारण बादली म्हणून बादली गेली, बादली बादली कॅन्सल.
ओके, बादली म्हणून बादली गेली, बादली बादली कॅन्सल, उरलं काय? पाणी. आता यामध्ये राहिलं एकोणावीस केजी मध्ये काही पाणी आणि इथं साडे दहा केजी मध्ये काही पाणी, यांची वजाबाकी करा. वजाबाकी येते साडेआठ केजी. ओके, काय येते? साडेआठ केजी. म्हणजेच बादली बादली कटली, बादली बादलीचं वजन गेलं. काय गेलं? बादली बादलीचं वजन गेलं. इथं काय सांगितलं? आता राहिलं पाणी पाणी, इथं अर्ध पाणी, इथं बठ्ठ पाणी, समद पाणी. ओके, म्हणजेच पूर्ण पाणी आपल्या भाषेत बोलायला गेलो आपण तर इथं काय सांगितलं? एकोणावीस केजी मधून आता समजायचं साडे दहा केजी गेलंय. ओके, काय उरले? साडेआठ केजी. हे राहिलं निव्वळ पाणी अर्ध्या बकेटमध्ये. काय हे काय राहिलं? निव्वळ पाणी. ओके भाऊ, काय राहिलं? हे पाणी राहिलं. आता हे पाणी अर्ध्या बकेट मधलं पाणी आहे. ओके, अर्ध्या बकेट पाणी आहे. बकेट तर कशी होती? पूर्ण होती. तुझी बादली कशी होती? पूर्ण होती ना? ओके, तर मग ह्या पूर्ण बादलीमध्ये जे आहे ते साडे दहा केजी जे आहे पाणी आणि बादलीचं वजन आहे, म्हणून साडे दहा केजी म्हणून आपण फक्त पाणी काय करू? वजा करून टाकू. केलं वजा साडेआठ केजी, उरलं किती? दोन केजी. ओके, उरलं किती? दोन केजी. पाच मधून पाच गेला, शून्य उरला, दहातून आठ गेला, दोन उरला. हे तर तुम्हाला समजलं असेल की काय झालं की बुवा बादली बादली वजा केली, पाणी पाणी वजा केलं, उरलं निव्वळ पाणी. ओके, निव्वळ पाणी उरलं साडेआठ केजी. आपल्याकडे बादली होती पूर्ण बादलीमध्ये साडे दहा केजी पाणी आणि बादलीचं वजन होतं, त्यामधून निव्वळ पाणी काढून टाकलं, उरली काय? बादली साडेआठ केजी. ओके, सॉरी बादली दोन केजी. ओके, तर आपण इथं सांगणार होतो की यापेक्षा एक वेगळी पद्धत करणार होतो. ओके, तर माझा प्रयत्न एकच आहे, काय आहे? आपल्या पोरांले जे समजन, ज्या भाषेत समजन त्या भाषेत समजून सांगायचं. भाऊ तुला हे नाही समजलं, भाऊ तू ह्या भाषेत कर, ह्या भाषेत बी नाही समजलं तू मर मेल्या, तू आज जगून काही फायदा नाही. तर आपण काय करायचं सांगितलं इथं? आपण सांगितलं की भाऊ इथं आहे एकोणावीस केजी बादली सगट, बादली सगट वजन किती आहे त्या पाण्याचं? एकोणावीस केजी आहे. अर्ध्या अर्ध्या पाण्याचं बादली सगट वजन किती आहे? साडे दहा केजी आहे. किती आहे? साडे दहा केजी आहे. तर हे गणित असं आहे की यामध्ये सरळ सरळ काही टेन्शन घ्यायचं नाही. इथं जसं करत बसले ते नाही करायचं. इथं काय करायचं? इथं दोन याला सरळ गुणून द्यायचं. का गुणून द्यायचं? कारण बादली बादली दोनदा आली. ओके, म्हणून इथं बादली आहे, इथं बादली आहे, इथं बादलीला गुणून टाका, दोनदा बादली येणार. ओके, दोनदा बादली येणार. इथं एकदा त्यातून ती बादली वजा करून टाकणार तुम्ही, म्हणजे काय साडे दहा केजी गुणिला दोन म्हणजेच झाले किती?
एकवीस. ओके, बे पंच दहा, हातसाला एक, दहा दोने वीस आणि एक एकवीस, शून्याशी शून्य, पॉईंट नंतर शून्य आहे, याला काही घेणं देणं नाहीये. ओके, तर इथं काय सांगितलं आपल्याला, एकवीस के जी हे वजन आलंय. या एकवीस के जी मधून बादलीचं आणि पाण्याचं वजन काय करून टाकायचंय आपल्याला, इथं वजा करून टाकायचंय. काय करायचंय? वजा करून टाकायचंय. एकवीस मधून एकोणावीस गेले, उरले किती? दोन के जी. हे काय झालं? या बादलीचं निव्वळ वजन झालं. ओके, तर आपल्याला हा प्रश्न समजला असेल आणि मला सांगायचं एकच होतं की मी ज्या भाषेत सांगतो त्या भाषेत समजून घ्या. ओके, कारण आपल्या इकडच्या मुलांची जी भाषा आहे मी त्या भाषेत बोलतो, भाषेला काही असून फायदा नाही. आपल्याला कशाशी महत्व आहे, कशाची किंमत आहे, आपल्याला गणित समजण्याची किंमत आहे. ओके, तर हा जो प्रश्न आहे तुम्हाला चांगला समजला असेल. ओके.